नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर फॉर्म भरला नसेल तर या ठिकाणी आजची लास्टचे डेट असणार आहे. पहा मित्रांनो, तुळजा भवानी मंदिर देवस्थान, तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी याची जागा निघाले. दूरध्वनी क्रमांकसुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी शेवटची तारीख आहे आणि मित्रांनो, ही महाराष्ट्र शासनाची भरती असणार आहे. पहा, तुळजा भवानी मंदिर देवस्थान तुळजापूर अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. सरळ सेवेने म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी फक्त तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. आता कोणते पद आहेत या ठिकाणी आपण पाहूयात. ही माहिती सविस्तर तुम्हाला उमेदवारांना पहा https shrituljabhavani.org या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरी एक वेबसाईट पहा, ibpsonline.ibps.in या वेबसाईटवर जाऊ शकता. आता वेळापत्रक पहा, या ठिकाणी दिलेलं आहे. तपशील पहा, कधी 23/3/2024पासून फॉर्म भरणं चालू झाले तर 12/4/2024पर्यंत, म्हणजे मित्रांनो आजची लास्टची डेट आहे. आता हॉल तिकीट कधी येणार? परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या आधी 7 दिवस आधी तुम्हाला कळणार आहे. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, परीक्षा शुल्क 1000 रुपये असणार आहे. मागासवर्गीयासाठी 900 रुपये असणार आहे. IBPS company मित्रांनो या ठिकाणी हा पेपर घेणार आहे. लक्षात ठेवा, IBPS company या ठिकाणी हा पेपर घेणार. आता जागा आपण पाहूयात मित्रांनो, जागा काय असणार आहेत. तर ह्या जागा तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर मित्रांनो आजची लास्टची डेट आहे, महत्त्वाची सुवर्ण संधी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाची मित्रांनो ही भरती असणार आहे. आता आपण या ठिकाणी पहा, पायामध्ये कोणते पद भरले जाणार. पहा, पहिलं पद आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. पहिलं पद आहे मित्रांनो सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक एक जागा आहे, नेटवर्क इंजिनियरची एक जागा आहे, हार्डवेअर इंजिनियरची एक जागा आहे, त्याच्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनियरची एक जागा आहे, लेखापालची एक जागा आहे, जनसंपर्क अधिकाऱ्याच्या 2 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, मास मीडिया प्रमुखची एक जागा आहे, अभिरक्षकची एक जागा आहे, भंडारपालची एक जागा आहे, सुरक्षा निरीक्षकची एक जागा आहे, स्वच्छता निरीक्षकची एक जागा आहे, सहाय्यक जनसंपर्क अधिकाऱ्याच्या 2 जागा आहेत, सहाय्यक सुरक्षा निरीक्षकच्या 6 जागा आहेत, सहाय्यक स्वच्छता निरीक्षकच्या 2 जागा आहेत, प्लंबरची एक जागा आहे, मिस्त्रीची एक जागा आहे, वायरमनची 2 जागा आहेत, लिपिक टंकलेखकच्या 10 जागा आहेत. पहा, लिपिक टंकलेखकच्या 10 जागा, संगणक सहाय्यकची एक जागा आणि शिपाई पदाच्या मित्रांनो या ठिकाणी एकूण 10 जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, सहाय्यक सुरक्षा निरीक्षकच्या 6 जागा आहेत. अशा स्वरूपामध्ये 47 जागेसाठी मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजची लास्टची डेट आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा फॉर्म भरायचा असेल तर आजचा लास्ट दिवस आहे, यामध्ये फॉर्म भरून घेऊ शकता. जर तुम्हाला फॉर्म भरायचा नसेल तर आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा या ठिकाणी चान्स जायला नको. त्यामुळे मित्रांनो आजची शेवटची संधी आहे आणि यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. महाराष्ट्र शासनाची नोकरी आणि गव्हर्नमेंट हा जॉब असणार आहे, त्यामुळे हा फॉर्म सुद्धा तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये अभ्यासक्रम काय असणार आहे यावर सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून देणार आहे. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.